मराठी बोललं तर चालेल ना?
मराठी चालेल, चालेल ना बोललेलं? चालेल, चालेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या धडाडीच्या कार्यकर्त्या आणि पक्षाच्या आमच्या महिला उपशहर अध्यक्षा रंजना पाटील मॅडम यांचा काल वाढदिवस होता आणि वाढदिवस होता, त्यांना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा दिल्यानंतर त्यांनी सर्वांचे धन्यवाद मानले. त्याबद्दल मी त्यांचंही धन्यवाद मानतो की आपण वेळात वेळ काढून सर्वांना त्यांचं रिटर्न उत्तरही दिलं किंवा सर्वांचे धन्यवाद मानले. परंतु हे बोलत असताना मला एक सांगायला अभिमान वाटतोय की आज तुमच्यासारख्या एवढ्या महिला त्यांच्या सोबत आहेत आणि एक खंबीर नेतृत्व म्हणून महिलांसाठी कोणतरी बोलणारं, महिलांसाठी कोणतरी एका वेळेला उपयोगी पडणारं असं एक नेतृत्व तुम्हाला मिळालेलं आहे. माझी तुम्हाला विनंती असेल की तुम्ही आज फक्त बर्थडे म्हणून आलात, हे एक त्याला एक कारण होतं, परंतु तुम्ही सगळे एकत्र त्यांच्यासोबत असेच राहाल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि त्यांचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसानिमित्त आपल्या या शाखेच्या वतीनं आणि पूर्ण शहराच्या वतीनं मी त्यांना माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं आणि आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आई जीवदानीच्या चरणी त्यांना येथील पुढचे येणारं आयुष्य जे आहे सुख समृद्धीचं आणि पूर्ण आरोग्यदायी चांगलं जावं, कारण मला वाटते त्यांची तब्येत रोज डाऊन असते. आणि आपण जीवदानीला विनंती करूया की त्यांना इथून पुढे अशा प्रकारचा कोणता त्रास होऊ नये. आपण सर्वांनी या ठिकाणी आपण त्यांचा केक कापून बर्थडे जो आहे तो साजरा करणार आहे. सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आलात आणि त्यांना शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वांचं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विभागाध्यक्ष म्हणून Dinesh Ahire आणि रंजना पाटील मॅडम या दोघांच्याही वतीनं आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. जसे आपण आज या ठिकाणी आलात, आता काय थोडंसं राजकारणाचा माहोल आहे, त्यामुळे थोडंसं राजकारणी भाषाही येणारच. सो इलेक्शनचा विषय आहे, तर त्यामुळे आपण या ठिकाणी बड्डेला आलात, पण बड्डेला आल्याबरोबर आपल्या आजूबाजूची लोक आहेत त्यांनाही सांगायचं आहे की येणाऱ्या 20 तारखेला रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून आपला जो वाढदिवस जो साजरा करतोय तो आपल्या सन्माननीय राजसाहेबांना मत देऊन हा साजरा करायचा आहे. आणि ही सर्वांना विनंती, आपण जास्तीत जास्त महिला, आपले मिस्टर असतील, आपले भाऊ बहीण असतील, सर्वांना सांगायचं की रेल्वे इंजिनचं बटन दाबा. हाच आशीर्वाद आपण रंजना मॅडमला या वाढदिवसानिमित्त देणार आहोत आणि सन्माननीय राजसाहेबांना देणार आहोत. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ए स्पीकर का माईक दे. ए माईक घे, माईक.
ए माईक दे.
चालू का?
ए, चालू केला का? ए, चालू केला का?
Hello, hello.
हॅलो. आपल्या महाराष्ट्र नवनिर्माणच्या धडाडीच्या कार्यकर्त्या आणि विरार शहरातील एक चांगलं नेतृत्व, महिलांसाठी जे वेळोवेळी या ठिकाणी उपस्थित असणारं एक चांगलं नेतृत्व रंजना पाटील मॅडम यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्यांच्या मुलासमान असलेले सर्व आमची मुलं, बहिणीप्रमाणे सगळे असलेल्या आमच्या या माता भगिनी, या सर्वांच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आपण त्यांचा पण केक कापणार आहोत. या ठिकाणी आपण केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करायचा आहे. Madam, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ranjana madam, happy birthday to you. आपल्याला वाढदिवसाच्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. आपण आज असे एकत्र झालात असे मला वाटतंय, या पुढीलही काळामध्ये त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम कराल अशी मी आपणा सर्वांकडून अपेक्षा बाळगतो.
Hello hello hello.
या सर्वांनी या पुढे आता तुमचा सगळ्यांना तुमचा मान.